हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मस्त सकाळची अशी गोड सुरुवात झाली आहे. तुम्हाला नेहमी मी म्हणते की सहा वाजता उठते मी, सहापासून माझी रुटीन सुरू होऊन जाते आणि आता खूप जास्त थंडी पडते ना तर नको वाटते. असं वाटते की म्हणजे आठ वाजेपर्यंत झोपूनच राहा, पण कामं आपले असतात किंवा सकाळी लवकर उठणं खूप गरजेचं आहे. आपण जर उशिरा उठलोय तर मग आपले कामं पण लांब लांबतात आणि घरात पण आहे ना म्हणजे असं चांगलंच वाटत नाही. अ, कसं असतं माहिती का, जर घरचे झोपलेले असले तरी काय हरकत नाही, पण एक बाईचं कसं असतं सकाळी लवकर उठणं, देवपूजा करणं, आंघोळ करणं, स्वयंपाक करणं, तेव्हाच घरात एक रौनक असते. नाही तर आपण जर तसं केलं नाही ना आणि आपण पण झोपून राहिलो ना तर काहीच होत नाही. आता माझं कसं आहे माहिती आहे का, हे दहा वाजता जातात ना तर मला एवढी काही गरज नाही लवकर उठायची. तरी पण मला असं वाटतंय की नाही, आपण टायमावरच उठायला पाहिजे, टायमावरच आपले कामं व्हायला पाहिजे. असं चुकीचं आहे का आता आपल्याला म्हणजे काम नाही सकाळचं म्हणून उशिरा उठायचं हे मला जमत नाही, म्हणून मी पटकनच उठते आणि कामाची सुरुवात करते. तर इथे ना लगेच ब्रश वगैरे केलं आणि म्हटलं चला रात्रीचे जे काही भांडे होते ते मांडणीमध्ये लावून घेतले आणि हे सगळे डबे ना आता चिकट झाले होते ते मला घासून काढायचे होते, पण आता सध्या तरी नाही. अ, पुढचं ब्लॉग तुम्हाला नक्कीच त्याचं दिसेल. मी सगळं क्लीन करणार आहे किचन. भांडे तर लावून झाले होते, म्हटलं चला आता घरात झाडू मारून घेते का आता सकाळचं झाडू मारणं खूप चांगलं असतं आणि अ, रात्रीचं तर मी लादी अ, पुसूनच झोपते, पण असं वाटतंय की म्हणजे सकाळचं झाडू मारलेलं चांगलं असतं. म्हणून मी ना आपल्याला तर क गावाकडं कसं असतं माहिती का, बाहेरचं झाडावं लागतं अंगण वगैरे, पण इथं आपल्याला तसं नाही, आपली रूमच साफ करावं लागते. आणि मग मला असं वाटतं की नाही, आपण आपलं घर क्लीन ठेवायला पाहिजे, त्याच्यानंतर बाकीची कामं. तर सगळ्या घरात झाडू मारून घेतलं तोपर्यंत माझं पाणीसुद्धा तापतोय. तर अशाच पद्धतीनं आपण जर कामं आवरत राहिले ना खूप झटपट होतात आणि सकाळचं छान पण वाटतंय. तर इथे ना माझी आंघोळसुद्धा झाली होती. म्हटलं चला आता किचनमध्ये जायचं होतं, पण त्याच्या अगोदर माझं स्वतःचं आवरणं खूप गरजेचं वाटतं मला, का आता सकाळचं आवरून घेतलं की मग टेन्शन राहत नाही. तर इथं आवरून तर झालं आहे. आता किचनमध्ये मला पहिले देवपूजा करायची असते, पण आम्हाला आता सुतक आहे. अ, बोलतात की कोणी ऑफ झालं आहे ना तर मग नऊ दिवस दिवा लावायचा नाही, टिकली लावायची नाही, अ, घरातले म्हणजे देवपूजा करायची नाही असं म्हणतात. आता मला एवढं काही माहिती नाही, पण जसं पहिल्यापासून म्हणत आले ना तर मी पण तसंच फॉलो करते आणि मी पण काही करत नाही नऊ दिवस. नाही तर सकाळची देवपूजा झाली नाही ना तर माझं मनच लागत नाही. आणि मला बऱ्याचशा ताई बोलतात की ताई तू सारखं बिमार पडतीये असं तसं, तर तू स्वामी समर्थचं कर असं मला बोलतात. पण कसं आहे माहिती का, अ, आमच्या घरात आहे ना जास्त करून नॉनव्हेज लागतं. आता माझे नातेवाईक असू द्या म्हणजे सासरकडचे, त्याला जास्त करून नॉनव्हेजच असतं. म्हणजे दुसरं ते काही आपण गोडचं बनवतो ना ते काही कुणी खातच नाही. आणि माझे घरचे आहेत ना माझे मिस्टर, त्याला पण अ, खूप नॉनव्हेज म्हणजे खूप नाही पण लागतंच त्याला पण नॉनव्हेज, आणि राजवीरला पण. तर ते लहान घरात आणणार, मग मी पूजा करणार, ते चालणार नाही ना. मला शुअर माहिती नाही की म्हणजे मला असं वाटतंय की स्वामी समर्थचं आपण जर केलं तर नॉनव्हेज चालत नाही वाटतं. आणि मग घरात जर नॉनव्हेज आणले तर मग कसं करायचं, आपल्याला सगळं काही करावं लागतंय. अ, कसं आहे, माणसं थोडी ना करणार आहे, आपल्याला सगळं करून द्यावं लागते तेव्हा ते थोडंफार करतात, नाही तर नॉनव्हेज आपल्यालाच बनवून द्यावं लागते. घरात ती सगळं एकदम म्हणजे वेगळंच होऊन जाते. आणि मग ते करायचं की नाही, अ, माझ्या मनात भरपूर वेळेस असं येतंय बरं का, करायला पाहिजे आपण. मी मूर्ती घ्यायलासुद्धा गेले होते, पण अजून एक मनात येते की आपण चुकीचं करतोय का, आता ते नॉनव्हेज खातात. आता नॉनव्हेज खाणाऱ्याला चालतंय की नाही ते मला माहिती नाही. नक्कीच मला कमेंट करून सांगा जे ताईने स्वामी समर्थचं करतात ना.
प्लीज मला सांगा की तसं चालतंय का? म्हणजे घरातले आहे ना नॉनव्हेज खाल्लं ना, आपण नाही केले, आपण फक्त पूजा वगैरे करत राहिलो किंवा आपण नॉनव्हेज सोडून दिलं तर चालतं का? तेवढं जर तुम्ही मला सांगितले तर नक्कीच मी करणार. का तर माझी पण खूप इच्छा आहे. मी भरपूर वेळेस विचार करते की मला पण करायला पाहिजे. सगळ्या ताईं मला बोलतात बरं का, भरपूर वेळेस सांगितलं आहे आणि मी पण विचार केलं त्याच्याबद्दल की मी पण करायला पाहिजे आणि मी केलं पण असतं. मला खूप आवड आहेत म्हणजे असं काहीतरी करायचं, देवाचं करायचं घरात. म्हणजे मला माहिती आहे की आपण जर पूजापाठ केली तर वेगळंच रोनक असते घरात, खूप चेंज होतोय आणि माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. तर तसं चालत असेल ना तर प्लीज मला सांगा, मी नक्की करण्याचा प्रयत्न करेल. तर ज्या ताईंना माहिती आहे ना ते सांगा प्लीज मला. तर असो, इथे स्वयंपाक करायचं होतं मला. आज व्हिडिओमध्ये मी काय दाखवते त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण बाकीचं मला बोलायचं होतं तुमच्याशी म्हणून मी बोलतीये. तर असं काल ना मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे माझं चॅनल मोनिटाईज झालं त्याच्याबद्दल तुम्ही एवढ्या मोठ्या मला शुभेच्छा दिल्या ना, तर खरंच ते बघून खूप आनंद झाला आहे. आणि मनापासून धन्यवाद सगळ्या ताईंचं, का तर सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, कमेंट केले, तर ते बघून मला खरंच खूप आनंद झाला आहे. आणि मनापासून सगळ्यांचं धन्यवाद परत तुम्हाला सांगते मी. जे काही आहेत ना मी आता सध्या तरी म्हणजे इथपर्यंत जरी पोहोचले ना ते तुमच्यामुळं मी पोहोचले आहे. का तर म्हणजे तुम्ही मला सपोर्ट करतात त्याच्यामुळंच सगळं काही आहे. आणि प्लीज मला असंच सपोर्ट तुमचं राहू द्या आणि असंच प्रेम. तर चला आता ब्लॉगमध्ये मी काय करते हे तुम्हाला मी दाखवते. तर इथे ना मूगची डाळचं मला वरण बनवायचं होतं, तर फोडणीचं मी बनवते, खरंच खूप छान लागते. फक्त आपल्याला लाल मिरची, लसूण एवढंच मिक्सरमधून काढायचं आहे आणि तेवढंच टाकायचं, मसाले कोणतेच टाकायचे नाही. अशा पद्धतीने मी नेहमी बनवते, तर खरंच खूप छान लागते. भातसोबत खा किंवा चपातीसोबत. त्याच्यामध्ये थोडेसे जिरा मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, एक टोमॅटो एवढंच घातलंय मी आणि फोडणी पण दिली आणि भाजी आपली एकदम झटपट होऊन जाते आणि टेन्शन पण राहत नाही, वेळ पण जास्त लागत नाही आणि खायला पण टेस्टी लागते. एखाद्या वेळेस डब्याला मी अशी पण वरण देते तर त्याला आवडते आणि ते आवडीनं खाऊन घेतात. तर इथं वरण तर बनवून झालेलं आहे, पण आता नाश्त्याची पण तयारी करायची आहे. आता असं म्हणू नका की ही बाई नेहमी ना नुसतं पोहे बनवते आणि आमच्या घरात आवडते बरं का नाश्त्याला. दुसरं मी काही बनवलं ना ते एवढे आवडीनं खात नाही, का तर मलाच खावं लागते त्याच्यानंतर, म्हणून आहे ना मी नुसते पोहे करते आणि त्याला तेवढंच आवडतंय आणि ते एकटेच नाश्ता करतात ना, म्हणून मी दुसरं काही बनवत पण नाही. तर पोहे खातात आवडीनं तर मी तेच बनवते. तरी त्यांना सगळं काही आता बनवून झालेलं होतं, त्यालाही वाढून दिलं आणि त्याच्यानंतर लगेच मी इथं चहा पण ठेवला. म्हटलं चला आता चहा पण घेते आणि मी पण थोडासा नाश्ता केला आणि त्याच्यानंतर त्याचं टिफिनसुद्धा मला पॅक करायचं होतं, आता ते पण करून घेतलं आणि म्हटलं चला आता निवांत बसून चहा घ्यायला पाहिजे. बाकीचे सगळे कामं माझी म्हणजे बाकी असतात, पण किचनवरचं झालंय ना तेवढंच बरं वाटते मला. भांडे वगैरे राहतात, भांडे नंतर होतात, पण एकदाचे ते गेले ना तर मग बाकीचं काम आपण करत राहतोय. आणि न जोपर्यंत त्याचं आवरत नाही ना तोपर्यंत आपल्याला असं वाटतं की खूप काम लांबलेत आपले, पण काही हरकत नाही. पाणीसुद्धा माझं अजून पियायचं बाकी होतं, गरम पाणी मी सकाळपासून पिलंच नाही, पाणी पिऊन घेतलं. आता म्हटलं चला निवांत बसून चहा घ्यायला पाहिजे. चहा घेतलं, तेही निघून गेले. आता राहिले होते किचनवरचे भांडे. आता मी पूर्ण भांडे ना एकत्र घासते, तुम्हाला नेहमी सांगते थोडे थोडे भांडे मी घासत नाही, का आता माझे किचन ओटा थोडा छोटा आहे आणि भांडे घासतोय ना ते शिंतोडे पूर्ण आपलं स्वयंपाक जो आपण बनवते त्याच्यावर जाते, ते मला आवडत नाही. म्हणून आहे ना मी एकत्र सगळे भांडे काढते आणि मग घासते. काय लागत नाही आपण नाही ना एकदम मोबाईलमध्ये देवाचे असो किंवा दुसरे गाणे असो ते लावून दिले ना तर झटपट भांडे होतात. माझं तर तसंच आहे, मी तसंच करते. आता बोलायला कोणी राहत नाही. राजवीर जातो ट्युशनमध्ये, तेही निघून जाते ऑफिसमध्ये. मग आपल्या कामात आपल्याला कंटाळासारखं वाटतंय ना थोडंफार, तर मग देवाचे मी गाणे लावते बरं का, मला खूप आवडतात. मी एखाद्या दिवशी ब्लॉगमध्ये घेईल ते सगळं. तर इथे ना सगळे भांडे आता घासून झाले होते. किचन ओटासुद्धा स्वच्छ मला करायचं होतं. हे काम पण खूप महत्त्वाचे असतात. जोपर्यंत स्वच्छ वाटत नाही तोपर्यंत आपले दुसरे कामाला लागण्याची इच्छाच होत नाही, जोपर्यंत माझं किचन असं एकदम चकाचक दिसत नाही. तर इथे ना लगेच मी शेगडी वगैरे पण घासून घेते. मला ना एका ताईनं सांगितलं होतं की डायरेक्ट असं पाणी टाकायचं नाही, बर्नरमध्ये पाणी जातोय मग आपली शेगडी खराब होते. ते पण बरोबर आहे, खरंच आहे. माझं ना म्हणजे आता शेगडीचं बर्नर खराब झालं होतं आणि मला परत सर्व्हिसिंग करावं लागली तिची. आणि नंतर मला असं वाटलं की नाही आपण पण चुकीचं करतोय, पण आता मी थोडंच पाणी टाकते. तिथे ना राजवीरला स्पोर्टचे आम्ही क्लासेस लावले ना तर शूज त्याला भेटले स्केटिंगचे, तेच तो ट्राय करतोय. घरी पण त्याची प्रॅक्टिस चालूच आहे. तर घरात आहे ना म्हणजे कसं लादी वगैरे असते ना तर भीती वाटते पडायची. आणि जिथं तो जातोय ना क्लासेसला तर तिथे व्यवस्थित ते अजून शिकवत आहे त्याला, एवढं परफेक्ट त्याला जमत नाही पण करतोय. तर असो इथे लगेच वरती आले, म्हटलं चला कपडे धुवून टाकते. का तर असे जाड कापड राहते ना ते वाळत नाही लवकर. सकाळचं लवकर धुतलं तर ते संध्याकाळपर्यंत वाळतात. का तर आता एवढं कडक ऊन पडत नाही, नॉर्मल ऊन असते, दिवस पण लवकर जातोय. किती कामं आपण पटापट आवरले तरी पण बारा असे वाजतात ना, समजत पण नाही की म्हणजे एवढा वेळ कसं काय झालंय, आपण काय करत होतो आणि दिवस कुठं जातोय ते पण कळत नाही. खूप छोटा दिवस येतोय. तर असो खाली आले, म्हटलं चला आता खालचे कामं आवरून घेते. आता सगळे कपडे तसेच पडले होते, म्हटलं पहिले अगोदर वरचे कामं झाले किंवा किचनमधलं झालं की त्याच्यानंतर हे कामं करता येते. आता दोघं बापले कायचं म्हणजे एवढं पसारा पडलेलं असतं ना ते सगळं मला आता आवरायचं असतं. ते ना मी उशीचे कवरसुद्धा धुतले होते. आणि तुम्ही मला विचारलं होतं ना की क्वालिटी चांगली आहेत का ताई, त्याची लिंक द्या, तर मी नक्कीच देणार, तुम्हाला पाहिजे असेल तर. खरंच खूप छान क्वालिटी आहे. आता मी त्याला कितीदा धुतलंय तर जसल्या तसेच आहे, अजिबात त्याचा कलर गेला नाही किंवा त्याची डिझाईनसुद्धा अशी खराब झाली नाही. खूप छान आहे आणि मला आवडतात बरं का. आणि त्याचा लुक पण खरंच खूप छान येतोय. जास्त महाग पण नाही, दोनशे रुपयाला की काहीतरी पडले होते मला. म्हणजे पाच पिलो कवर आहेत ते. आणि बाकीचे उशा वगैरे मी असंच लोकल मार्केटमधून घेतलेले आहे आणि कवर आहे ना ऑनलाईन घेतले होते. व्यवस्थित सगळं काही झालं इथलं काम. आता राहिलं होतं बेडवरचं आवरायचं. आता सगळं पसारा होतंच आपल्या घरात, असं काही नाही की होत नाही, पण आवरल्यावरच सगळं छानच दिसते. आणि राजवीरचे बघा शूज कुठं टाकतोय आता, ते व्यवस्थित भरून ठेवावं लागते. सहा वाजता तो संध्याकाळचा जातोय, त्याचे पप्पा जरा लवकर येतात आणि त्याला घेऊन जातात. आता लेकरूसाठी आपल्याला करावंच लागते सगळं काही. आणि त्याला आवड आहे, दुसरं त्याला एवढं काय आवडत नाही, पण स्केटिंग त्याला खूप आवडते म्हणून आम्ही त्याला क्लासेस लावून दिले. आता काय माहिती काय करतोय पुढं. आणि अजून खूप थंडी आहेत ना, तर सकाळी संध्याकाळचं ना तो नको बोलतोय, पण आम्ही बोलतोय त्याला की आतापासून लावले तर होणार, नंतर कसं होणार तुझं, म्हणून लावून घेतले. क्लासेस थोडेसे लांब आहेत पण काय हरकत नाही, लेकरूसाठी आपण तेवढं करू शकतो. राजूची पप्पा लवकर येतात आणि मग त्याला घेऊन जातात. तर असो तेही व्यवस्थित आवरून घेतलं. त्याच्यानंतर सगळ्या घरात आता लादी पुसायची होती, का तर थोडंसं उशीर झालं. आपण कसं माहिती का, कामं जरी जर लवकर आवरले तरी कोणाचं कॉल आलं किंवा कोणी आलं घरी तर आपण गप्पा मारीत बसून जाते, तसं माझ्यासोबत झालं आहे. तर थोडं थांबले होते मी, म्हणजे स्टॉप घेऊन काम करते तर थोडंसं उशीर झालं आहे. तर पूर्ण लादी पुसून घेतली, राजूला स्कूलमध्ये सोडलं आणि त्याच्यानंतर मला आता जेवण करायचं होतं. खरं सांगू ना तर मला एकटीला जेवणसुद्धा जात नाही. मी दुपारचं ना कधी कधी जेवत पण नाही, असं होऊन जाते. एकटीला जमत नाही मला, कोणी सोबत राहिलं तर छान लागते खायला पण आणि चालतंय पण आपलं काही पण आणि जेवण पण जाते. तर असो, इथं मस्त जेवण केलं. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय.